इडलीच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या वाफवून घेऊन बनवलेली ही recipe एकदा बनवली तर मोठेच काय मुलंही अगदी आवडीने खातील. त्यासोबत जेवणाची तर रंगत वाढणारच आहेत आणि जिभेची चवही तितकीच वाढेल. 2च्या जागी 4 चपात्या नक्कीच खाल, इतकी ही टेस्टी बनवून तयार होते. एकदा बनवून तुम्ही 8 दिवस खाऊ शकता. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इथं मी अशा पोपटी रंगाच्या कमी तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तिखटाच्या मिरच्यासुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यात आणि देठासहितच मी त्याचा वापर करणार आहे. प्रत्येक मिरचीला मधून अशा प्रकारे कट द्यायचा आणि या खूप लांब आहेत त्यामुळे याचे 2 तुकडे मी करून घेतलेत. तर बघा अशा प्रकारे मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. दुसरीकडे आपलं जे इडलीचं भांडं आहे ते मी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला या मिरच्या टाकायच्या आहेत. भरपूर साऱ्या मिरच्या तुम्ही एकाच वेळेला वाफवून घेऊ शकता. तर ह्या छान अशा मी इडली पात्रामध्ये टाकून घेते. इडली पात्राला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. अशा प्रकारे मिरच्या यामध्ये ठेवलेल्या आहेत. दुसरीकडे इडलीचं जे भांडं आहे ते गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे एक ग्लासभर. थोडंसं लिंबू टाकायचं म्हणजे ते काळं पडणार नाही. आणि हे इडली पात्र इंडस व्हॅलीचं आहे. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, सोबत टॅग सुद्धा करेल. अतिशय छान असं क्वालिटी आहे याची. आता या ज्या मिरच्याचं स्टँड आहे मी ठेवलेलं आहे आणि एक 10 ते 12 मिनटे याला वाफवून घेतलं आहे. 10 ते 12 मिनटानंतर तुम्ही बघू शकता मिरचीचा रंग बदलला आहे आणि मिरच्या छान अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. आता दुसरीकडं आपण गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये एकदम 1 ते 1.5 चमचाच तेल टाकलेलं आहे. मी तेलाचा वापर थोडा कमी केला आहे, तुम्ही हवं तर जास्तसुद्धा टाकू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. छान असा कापलेला लसूण टाकलेला आहे भरपूर सारा आणि लसूण थोडा लाल झाला की त्यामध्ये कढीपत्ताही टाकून घेतला, त्याला पण परतून घ्यायचं. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरही टाकायची आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकले. आता हे लाल तिखट काश्मीरी लाल तिखट आहे. त्यानंतर यामध्ये हिंग टाकलेलं आहे आणि थोडंसं धने पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता 1 वाटी मी इथं फेटून घेतलेलं थोडंसं dahi घेतलं आहे, त्याला पण टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं फेटायचं आहे. dahi फाटायची शक्यता असते त्यामुळे व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि dahi टाकते वेळेस गॅस एकदम कमी ठेवायचा. छान असं मी याला फेटून घेतलं आहे. याला बघू शकताय मस्त अशी रंग आलेला आहे. यामध्ये थोडीशी साखर टाकली जेणेकरून आपल्या दह्याचा आंबटपणा थोडासा बॅलेन्स व्हावा म्हणून.
थोडीशी उकळी आली की यामध्ये आपण ज्या वाफवून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या टाकायच्या आहेत. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हिरवी मिरची पण आहे आणि लाल तिखट पण तुम्ही टाकले, तर या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या अगदी सपक आहेत, बिलकुल जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी इथं लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही जर तिखटवाल्या मिरच्या घेतल्या तर लाल तिखट तुम्ही इथं स्किपसुद्धा करू शकता. एक 2 ते 3 मिनटासाठी झाकून ठेवलं, दह्याचं पाणी आटू दिलं आहे आणि बघा अतिशय छान चविष्ट अशी आपली dahi mirchi बनवून तयार आहे. बऱ्याच वेळेला आपण मिरच्या दह्यामध्ये जर शिजवल्या तर त्या छान शिजत नाहीत, त्यामुळे अशा प्रकारे वाफवून घ्यायच्या, पटकन शिजतात आणि चवही अप्रतिम येते. ही dahi mirchi काढून घ्यायची आणि भाकरी, भात किंवा चपातीसोबत तुम्ही ही खाऊ शकता. आणि ही फ्रीजमध्ये जर स्टोअर करून ठेवली तर 8 दिवस आरामात टिकते. वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकली आणि ही अप्रतिम अशी dahi mirchi नक्कीच ट्राय करून बघा. मुलं काय मोठी अगदी आवडीने खातील. ही गरमागरम dahi mirchi भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. पुन्हा भेटूया नवीन एका अशा छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.